सुंदर अशा मैदानाचा सेमी फायनल. सुटल्या आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि गाड्यांमध्ये पुन्हा एकदा सात गाड्यांच्या आत लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सात गाड्या. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण आठ पायाचा माळा आहे. सुंदर अशी जय, सुंदर अशी लढत, पारदर्शक मैदान. आर्याल लढत झाली. आर्याल होता कार्तिक ड्रायव्हर पारा. लढत झाली. सगळ्यांनी बघितलं काय झालं शेवटच्या क्षणाला. हा मैदान मोकळं करा आणि अँब्युलन्स येऊ द्या. अँब्युलन्स कोण गावले बघा, अँब्युलन्स येऊ द्या. आडल्या कडाला होता तुर्या ड्रायव्हर शिवतरचा आणि आडल्या कडाला होता बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडचा. अँब्युलन्स वाले येऊ द्या, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले येऊ द्या. हा नंबर दे कर, तिकडे जाऊ.